ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ईश्वररूपी सूत्रधार भाग पहिला. श्लोक आहेत 61 आणि 62. मनुष्य प्रारब्धाधीन आहे व ते प्रारब्ध ईश्वराधीन आहे. तो ईश्वर कसा आहे ते सांगताना भगवंत म्हणतात.
श्लोक 61वा. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुना, शरीररूप यंत्रावर जणू काय चढवलेल्या सर्व भूतांना आपल्या मायेच्या योगाने फिरवणारा, हलवणारा ईश्वर सर्व भूतांच्या हृदयात स्थित आहे. म्हणजे ईश्वर सूत्रधार आहे.
श्लोक 62वा. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम. त्यालाच हे भरतकुलोत्पन्ना सर्व भावाने म्हणजे मनाने, वाणीने व शरीराने शरण जा. त्याच्या प्रसादाने तू अत्यंत श्रेष्ठ शांती व शाश्वत स्थान म्हणजे निजात्म पद पावशील. ईश्वर कसा आहे ते भगवंत श्लोकात सांगत आहे. ईश्वर हा सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात स्थित आहे आणि यंत्रावर चढवल्याप्रमाणे तो सर्व प्राणीमात्रांना मायेने फिरवतो. असे सांगून ते अर्जुनाला म्हणतात की तू त्या ईश्वरालाच शरण जा, त्याच्या कृपेमुळेच तुला परमशांती व शाश्वत असे अव्ययपद प्राप्त होईल. ईश्वर शब्द ईश म्हणजे सत्ता चालवणे या धातूपासून व्युत्पन्न झालेला आहे. परमात्मा हा प्रकृतीवर व प्रकृती परतंत्र जीवावर सत्ता चालवतो, म्हणून त्याला ईश्वर असं म्हणतात. श्वेताश्वेतर उपनिषदात म्हटले आहे की क्षरम प्रधामम अमृताक्षरम हर क्षरात्मनावी शते जीव एक तस्याभिध्यानात योजनात तत्वभावात भूयश्चांते विश्वमाया निवृत्ती. प्रकृती तर विनाशशील आहे, तिचा उपभोग घेणारा जीवात्मा अमृत स्वरूप अविनाशी आहे. ही विनाशशील प्रकृती म्हणजेच जडतत्व व अविनाशी चेतन आत्मा या दोघांवर ईश्वर आपली सत्ता चालवतो. त्या ईश्वराच्या निरंतर ध्यानाने, मनाची त्याच्यामध्येच योजना केल्याने व त्यातच तन्मय झाल्याने शेवटी विश्वमायेची निवृत्ती होते. हा अंतर्यामी ईश्वरच सर्व भूतमात्रांना प्रेरणा देऊन हे जगतचक्र चालवीत आहे. एकूण मनुष्य हा प्रकृती परतंत्र आहे व प्रकृती ही ईश्वराच्या अधीन आहे.
तेव्हा प्रकृतीच्या परवशतेतून सुटण्यासाठी तिच्याहून श्रेष्ठ अशा ईश्वराला शरण गेले पाहिजे, तरच प्रकृतीजन्य गुणांच्या तावडीतून सुटता येईल. मग अशा या प्रकृतीला सुद्धा स्वतःच्या अधीन ठेवणाऱ्या ईश्वराला शोधावे तरी कोठे? भगवंत सांगतात की त्याला शोधायला कोठे दूर जायची गरज नाही, तर तो प्रत्येक भूतमात्राच्या हृदयातच स्थित आहे. तेव्हा त्याला शरण जाणे हा प्रकृतीच्या तावडीतून सुटण्याचा उपाय आहे. हा ईश्वर हृदयात राहतो म्हणजे बुद्धीत राहतो. परमात्म्याचे बुद्धीत पडलेले प्रतिबिंब म्हणजे ईश्वर. आता प्रतिबिंब पाहण्यासाठी ज्याप्रमाणे आरसा निर्मळ केला पाहिजे, त्याप्रमाणे परमात्म्याचे प्रतिबिंब पाहण्यासाठी विषय वासनांच्या मळाने मलिन झालेला बुद्धिरूपी आरसाही निर्मळ केला पाहिजे. म्हणजे त्या स्वच्छ आरशात ईश्वराचे प्रतिबिंब दिसेल व आत्मस्वरूपाचे ज्ञान होईल. भगवंतांनी 15व्या अध्यायातही म्हटले होते की सर्वस्य च अहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च. मीच सर्वांच्या हृदयात निवास करून राहिलो आहे व स्मृती म्हणजे पूर्वीच्या ज्ञानाचे स्मरण, नवीन ज्ञानाची संप्राप्ती व ज्ञानाची परिणती म्हणजे ब्रह्मस्थिती या सर्व माझ्यामुळेच मनुष्यांना प्राप्त होतात. हा अंतर्यामी ईश्वरच सद्वासना व सत्प्रेरणा देतो. जीव ईश्वरी प्रेरणेनुरूप चालला की प्रकृती त्याला सहाय्यभूत होते, कारण जीवात्मा हा आपला दास नसून ईश्वराचा दास झाला आहे हे तिला कळते. आता ज्ञानदेवांचे यावरील विवरण आपण उद्या पाहू.